जिल्हा परिषद सनियंत्रण समिती अधिकाराचा गैरवापर करत आहे, असा आरोप pravin jadhav यांनी केला.
जिल्हा परिषदेच्या काम वाटप सनियंत्रण समितीने अधिकाराचा गैरवापर करत सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांसाठी आरक्षित असलेली कामे मर्जीतल्यांना वाटत असल्याचा आरोप महाराष्ट्र अभियंता सेनेचे अध्यक्ष pravin jadhav यांनी केलाय. ही कामे ITI धारक गुत्तेदारांना दिली जात असून नियमानुसार 33% कामं सुशिक्षित बेरोजगार अभियंता आणि 33% मजूर सहकारी संस्थांना देण्यात येतात. त्याचबरोबर 34% कामे नियमित ठेकेदारांना दिली जातात. त्यामुळे संतप्त अभियंत्यांनी सोमवारी पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि जिल्हाधिकारी निधी पांडे यांना निवेदन दिलं. सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांची फसवणूक केल्याबाबत समितीतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरोधात तक्रार देखील दिली आहे. तसेच हा जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार चालू असल्याचं समजलंय. ITI धारक गुत्तेदार उपस्थित नसताना त्यांना कामे दिली जात असल्याचा आरोप, त्याचबरोबर ITI धारक नोंदणी प्रमाणपत्र जिल्हा परिषदेच्या वतीनं देण्यात आला आहे. मग सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांनी काय करावं असा प्रश्नही अभियंत्यांनी उपस्थित केला.
जे अभियंता नाहीत त्यांना कोट्यावधीची कामं अभियंता म्हणून जिल्हा परिषदेनं वाटप केलीत. त्याविषयी आम्ही बांधकाम समिती, कामवाटप समिती असते जिल्हा परिषदेमध्ये, त्याचे जे अध्यक्ष आहेत, ॲडिशनल CO असतात, त्यांना भेटलो. त्यांनी काही दखल घेतली नाही. त्याच्यानंतर CEOंना भेटलो, अभिजित चौधरींना, त्यांनी दखल घेतली नाही. त्याच्यानंतर कलेक्टर मॅडमकडे गेलो, त्यांच्या कानावर टाकला प्रकार, DM मॅडमकडे, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, पोलीस आयुक्त साहेबांना दिलं निवेदन, पालकमंत्र्यांनाही निवेदन दिलं, पण अजूनही त्याच्यावर कारवाई झालेली नाही. आता आमची हा आणि इतकं काही 2008पासून तर आत्तापर्यंत त्यांची संघटित नियोजित अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांची मिळून बेरोजगार अभियंत्यांच्या नावाखाली संघटित गुन्हेगारी यांची सुरू आहे. फार भयानक प्रकार आहे. एकतर मराठवाड्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे, अभियंत्यांच्या हाताला काम नाही आहे, त्यांच्या मूलभूत हक्कापासून त्यांना वंचित ठेवून जे अभियंता नाहीत त्यांना रजिस्ट्रेशन aurangabad जिल्हा परिषदेनं देऊन त्यांना लाखो कोट्यवधीची कामं वाटप केली. जर इंजिनियर नसलेल्या लोकांना जर तुम्ही इंजिनियर ग्राह्य धरून त्यांना लायसन देऊन कामं वाटप करतायत, हा फार मोठा शासनाचं, घटनेचं, कायद्याचं उल्लंघन आहे. त्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद अरेंज केली.
त्याचबरोबर ITI धारकांना एकाच बैठकीमध्ये 5 कामे वाटप केली आहे. नियमानुसार एका बैठकीमध्ये 3 कामे वाटप करावी लागतात. या गैरप्रकाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणी अभियंत्यांकडून करण्यात येत आहे.
बेरोजगार अभियंताचं वर्गीकरण दिलं जिल्हा परिषदेनं, ती लायसनची पण कॉपी याच्यामध्ये आहे. स्वप्नील अशोक साबळे अभियंता म्हणून त्याला वर्गीकरण आमच्या Aurangabad जिल्हा परिषदेनं दिलाय. आणि एवढ्यावरच थांबले नाहीत ते. माझ्या हाती हे इतिवृत्त आलंय बैठकीचं. त्याला कामही वाटप केले. एका एका मीटिंगमध्ये 5-5 कामं वाटप केलीत त्याला. हे जे हायलाईट केलेले आहे मी सगळ्या. या बाबतीत आम्ही परवाच माननीय पोलीस आयुक्त साहेबांना निवेदन दिलंय, DM मॅडमलाही निवेदन दिलंय. आता काय कारवाई होते बघतो, नाही तर मग आम्ही एक गुन्हा दाखल करून टाकू.